डोक्यात काही नसतं. लढवय्ये जे लोक असतात, लढणारे, संघर्ष करणारे, त्यांचा शोध आम्ही नेहमी घेत असतो. आणि सध्या जर महाराष्ट्र वाचवायचा असेल, ज्या प्रकारचं या महाराष्ट्रामध्ये घडामोडी सुरू आहेत, ती महाराष्ट्राची प्रतिष्ठा, मराठी माणसाची प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याचं राजकारण सुरू आहे. आमचं अख्खं आयुष्य बाळासाहेब ठाकरेंबरोबर गेलं. बाळासाहेब ठाकरेंनी सातत्यानं मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा विचार केला. गेल्या काही दिवसापासून पाहतो आपण की महाराष्ट्र लुटला जातो आणि कोण लुटताय तर आपलेच लोक लुटतायत. आता ही लूट चालली आहे कुठे तर बाजूच्या राज्यात, म्हणजे महाराष्ट्राला कंगाल करायचं, लोकांना कंगाल करायचं. अशा वेळेला या महाराष्ट्रामध्ये जे लढणारे प्रमुख लोक आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि सगळ्यात आधी या महाराष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे. या ज्या ताई आहेत, घोगरे ताई, त्यांचा संघर्ष, त्यांच्या कुटुंबाची लढाई मी अनेक महिने पाहतो गेले काही दिवस सातत्याने. विशेषतः गणेश कारखाना ज्यांच्याकडून त्यांनी मिळवला जनतेच्या ताब्यात, पुन्हा मी जनतेच्या ताब्यात म्हणतो, ही पब्लिक प्रॉपर्टी आहे, ती एक प्रकारची लूट थांबवण्याचाच प्रकार आहे ना. या जिल्ह्यामध्ये प्रस्थापिताविरुद्ध उभं राहणं हे सोपं काम नाही. ज्या प्रकारची ती गुंडशाही, झुंडशाही आहे, विरोधी आवाज कोणी केला की त्यांच्यावर हल्ले करायचे, मारेकरी टाकायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे, तुरुंगात टाकायचं. पण हे फार काळ चालणार नाही, हे फार काळ आम्ही चालू देणार नाही. 2024ला या राज्यामध्ये आणि देशामध्ये परिवर्तन होत आहे. अशा वेळेला मला असं वाटलं की शिर्डीमध्ये आल्यावर मी आधी बाबांचं दर्शन घेतलं आणि या झुंजार रणरागिणीला भेटावं असं मला वाटलं. त्यांना भेटावं की ज्या पद्धतीने ते इथे ठामपणे ते आणि त्यांचं कुटुंब आणि त्यांचे सगळे सहकारी उभे आहेत, हे सोपं काम नाही आहे. कारण आम्ही त्या संघर्षातून जातोय वर्षानुवर्ष. मला तर तुरुंगात टाकलं, पण मी उभा आहे, बरं का. आणि त्यांनी मला सकाळी मला भेटल्या त्या, त्यांनी म्हटलं आमच्या गावात या. नक्की येईन गावात तुमच्या, मला तुमच्या गावातच दर्शन घ्यायचं आहे म्हटलं. <laughs> या गावाचीच काहीतरी माती वेगळी आहे, या गावचं पाणी वेगळं आहे, या गावची मातीच वेगळी आहे. आणि मला असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची सुरुवात या गावातून होणार आहे.
आणि ज्या अर्थी माझा या जिल्ह्यातला दौऱ्यातला हा पहिला माझं स्टेशन आहे. <laughs> बाबांनी बुद्धी दिली, आलो, भविष्यात चांगलं घडेल का ना मिळणार. बघा, मी दोन बाबांना मानतो, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं साईबाबा. आणि दोघांनीही जनतेच्या कल्याणाचाच विचार केला. मला असं वाटतं की नक्कीच चांगलं घडेल जिल्ह्यात आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा. मी आज सकाळी जेव्हा उद्धवजींना सांगितलं की मी ताईंकडे चाललोय तर तेही खुश झाले. मी जा म्हटले त्यांना भेट.